पुणे शहरातील सर्वात उंच पाच इमारती. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये असणारे पुणे हे शहर भारतातील सर्वात सुंदर आणि आकर्षक शहरांपैकी एक म्हणून ओळखले जाते. तसेच महाराष्ट्रातील मुंबईनंतर सर्वात मोठे महानगर म्हणूनही पुणे शहर प्रसिद्ध आहे. अशातच आज आपण पुणे शहरातील सर्वात उंच पाच इमारती पाहणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नंबर पाचवर येते ॲमनोरा फ्युचर टॉवर. पुणे शहरातील सर्वात उंच इमारतीमध्ये ॲमनोरा फ्युचर टॉवर ह्या इमारतीचा पाचवा क्रमांक लागतो, जे पुणे शहरामध्ये हडपसर या परिसरात आहे. या इमारतीची उंची एकशे पंधरा मीटर म्हणजेच तीनशे सत्याहत्तर फूट इतकी आहे. तर ह्या इमारतीमध्ये एकूण एकतीस मजले असून चार बिल्डिंग आणि नऊशे युनिट्स आहेत. नंबर चार, न्याती एलिसिया. पुणे शहरातील सर्वात उंच इमारतीमध्ये न्याती एलिसिया या इमारतीचा चौथा क्रमांक लागतोय, जे पुणे शहरामध्ये थिटेनगर खराडी या परिसरात आहे. या इमारतीची उंची एकशे सतरा मीटर म्हणजेच तीनशे चौऱ्याऐंशी फूट इतकी आहे. या इमारतीमध्ये एकूण बत्तीस मजले आणि चार टॉवर्स आहेत. नंबर तीन, ब्ल्यू रिज. पुणे शहरातील सर्वात उंच इमारतीमध्ये ब्ल्यू रिज या इमारतीचा तिसरा क्रमांक लागतो, जे पुणे शहरामध्ये हिंजवडी, पिंपरी चिंचवड या परिसरात स्थित आहे. या इमारतीची उंची ही एकशे अठरा मीटर म्हणजेच तीनशे सत्याऐंशी फूट इतकी आहे. तसेच या इमारतीमध्ये एकूण बत्तीस मजले असून या ठिकाणी चार टॉवर्स आहेत. नंबर दोनवर येते ॲमनोरा ॲड्रियानो टॉवर्स. पुणे शहरातील सर्वात उंच इमारतीमध्ये ॲमनोरा ॲड्रियानो टॉवर्स या इमारतीचा दुसरा क्रमांक लागतो, जे पुणे शहरामध्ये हडपसर या परिसरात आहे. या इमारतीची उंची एकशे एकोणवीस मीटर म्हणजेच तीनशे नव्वद फूट इतकी आहे. या इमारतीमध्ये एकूण पस्तीस मजले, पाच टॉवर आहेत. नंबर एकवर येते ॲमनोरा गेटवे टॉवर. पुणे शहरातील सर्वात उंच इमारतीमध्ये ॲमनोरा गेटवे टॉवर्स ह्या इमारतीचा पहिला क्रमांक लागतो. ही देखील इमारत पुणे शहरामध्ये हडपसर या परिसरात आहे. या इमारतीची उंची एकशे पासष्ट मीटर म्हणजेच पाचशे एकावन्न फूट इतकी आहे. या इमारतीमध्ये एकूण पंचेचाळीस मजले आणि दोन टॉवर आहेत.